आह, लय दुखतोय. कधीपासून फोन केलाय त्या बाबाला, आतापर्यंत आला नाही. काय माहिती कधी येणार. आ लय त्रास होतोय मला. आले का तुम्ही?
अ, संगीता तुम्हीच का?
हो मीच.
अ, तुम्हीच फोन केला का मला?
हो मीच केलं होतं, तुमचीच वाट बघत होती मी.
हो का?
हो बसा ना. लयच दुखतोय हो.
आहे का?
हो.
क- कुठं दुखतो?
हे बघा ना इथे हे पूर्ण दुखतंय हे शिर.
बरं, कशाने झाले?
पडले होते मी, घसरून पडले.
कसं काय? काय पाणी वाहत होत्या का काय?
अहो बाथरूम मध्ये शॅम्पू पडलं होतं, त्याच्यात पाय गेला माझं, मग घसरले आणि डायरेक्ट पडले.
हा. अरे अरे लय पायाला सूज आली.
आले ना सुद लय दुख झाले असेल दोन तीन तास तर कमीत कमी.
बरं, किती टाइम झाला याला? मग तुम्ही लाग लागल्यात पडल्या पडल्यात लगेच फोन करायचा ना मला.
अहो, मग
आणि शॅम्पू लय चिकट होता का?
हो लय चिकट होता.
अहो असं बाथरूम शॅम्पू ठेवायचं नाही.
काय करू मग आता, ते केस धुवायचे असतात ना बाथरूम मध्ये.
पण बरं झालं तुम्ही मेंदू नाही पडल्या, मेंदूला मार लागला असता मग.
अहो इथे लागलाय, लयच दुखतोय, काय सांगू मी तुम्हाला.
हाय ना?
बघा ना थोडं काय काय झालं.
बरं मी काय आता, बरं कुठे चोळी द्या?
हा मध्ये पाय सोडायचंय ना, इथे बसा.
चला मग चला. हा. अहो इथे नका,
मध्ये का?
मध्ये चला.
बरोबर ठीक.
चला मध्ये चला.
अहो लयच दुखतोय, थांबा ना एक.
हात धरू का? चालतंय ते का? नाही, चाल चाल जपून चाल.
दुखतोय हो,
चालले लपका हो.
लयच दुखतोय.
हा या इकडे घ्या.
ए- इकडचे सो या इकडे.
हा घ्या इकडे घ्या.
आई, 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 आ.
मागच्या टायमाला तुमचं असंच झालं आहे ना?
हो झालं होतं ना.
त्याला बरं माझे वर्ष दीड वर्ष झालं वाटतं त्याला.
हा नाही नाही, सहा महिने झाले असेल, सहा सात महिने.
हा का?
आ.
बाई लय पाय सुजला बरं का तुमचा.
हा हो ना, हो लय दुखतंय हो.
हो थांबा थांबा थांबा.
हे बघा पूर्ण श- शीर चढली आहे.
असं हा ना.
आ.
थांबा, तुम्ही आता सरळ पाय द्या बरं मला. तुम्ही करा सरळ तुमचं.
हा.
हा करा बरं साडीवर. हा बस बस बस, लय वर नका करू.
हम्म.
लय वर केल्यावर काय होतंय,
काय होतंय?
आणखी सूज वाढत चालत ती.
हो का?
हा
बघा ना आता काय करायचं बघा तुम्हीच. आ हा आ, दुखतंय दुखतंय.
थांबा, कुठपर्यंत दुखत मला पाहू द्या. इथपर्यंत, इथं इथपर्यंत आलं पार.
अहो दुखतंय. हा नाही नाही नाही, बस इथपर्यंत.
शिरच लावून जाऊ. इथपर्यंत आहे ना
हो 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 हो. आ थोडा हळू.
बाई? पण पाय तुमचा लय नरम आहे हो. अरे बोटाला गुदगुल्या होऊ राहिल्या मावाल्या.
हो का?
हा ना, असं कडक लागत होता कडक.
सॉ सुजलंय ना ते म्हणून सुजलंय.
तुम्ही नेमकं काय खाताय नेमकं?
काजू बदाम खाते रोज.
आहे का?
हा
त्याच्यामुळे चमकत आहे तुम्ही काय? हा असा पाय मी अजूनपर्यंत कोणाला पाहिला नव्हता.
हा हा का?
<laughs> असं वाटत कवर चोळीत राहा.
आ,
अ?
दुखतंय. हा
अगं दुखणारच आता तर नवीन दुखणं आहे बाई. हा
थोडा हळू करा ना, दुखतंय.
आता ओ सर दम ऐक नाही तुला आता काही. हा थोडीफार तकलीफ होणारच आता.
कसं काय वाटतं तुम्हाला सांग?
ओ तो एवढं जोरात करू नका.
हा
आहे.
हळू थांब,
आ.
लय गागती तू, सवय राहील नाही काय पहिल्यासारखी?
आ.
हा नाही चला तुम्हाला नाव लावू द्या एकदा.
नाही नाही. क- आ, चांगलं आहे का ते औषध?
ये कुठून आणले?
कुठून?
झा याच्यावरून, झारखंडवरून.
झारखंड.
हा झारखंडला जातो हो.
ते औषध घ्यायला तुम्ही झारखंडला गेले?
या औषधाच्या बाटलीची किंमत किती माहिती का?
किती?
पाच लाख रुपये.
बापरे.
हा आणि ते आणायला एवढा त्रास झाला मला, आता काय सांगा.
किती म्हणजे काय त्रास झालं?
तीन दिवस लागले जायला आणि यायला.
पाय पाय गेले होते का?
नाही नाही यानं गेलो विमानानं.
मग विमानाने तीन दिवस कुठे लागतंय?
आणि मग मग झारखंड जवळ आहे का? तू बघितले कधी झारखंड?
एवढं लांब आहे?
मग
बापरे बापरे. आ, आ. ओ हळू करा हळू. दुख
तू आता हात धरू नको मावाला, आता पळत राही फक्त.
दुखतंय.
दुखत आहे?
आ हळू करा ना.
अरे हळूच चालू आहे ना आता, तू दम धरशील का नाही? हा तू जेवढी गागशील ना तेवढा त्रास तुला होईल बरं का. हा
ओह.
तो नवरा कुठे गेलाय?
कामाला गेले, शेतात गेले ते.
हा का?
हो.
पोरं सोर किती तुला?
आहे दोन.
दोनच आहे.
बस आहे दोन.
ऑपरेशन केलं काय?
नाही नाही करायचंय.
म्हणजे चालूच आहे बाजू. हा
आ आ आ. दुखतंय दुखतंय, हळू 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 करा हळू.
हा हा हो कर असं वर नीट घे, कपडे सांभाळता वाली.
हो हो.
हा कर असं माग पुढं, कर वर खाली, दे एक झटका, दे एक झटका.
आ
हा कस काय वाटलं?
आ दुखतोय आता, पण थोडा हळूहळू बरं वाटेल ना हळूहळू.
हा आता बाय तूप खाल्यावर रूप येईल का? आता शेवटी दुःख नाही ते, त्याला ना दोन तीन वेळेस चोळावं लागेल.
नाही.
हा हा संध्याकाळी येतो चोळायला.
दोन तीन दिवस. बरोबर. हा हा.
हा आता एक हात परत मारतो, कर एकदा परत वर पो.
परत?
हा
पण आता झालं ना.
म्हणजे तुला आराम पडेल त्याचा. नाही नाही एकदा परत हात मारतो. हा हा ये वर अजून थोडी.
बघा बघा.
हा
आ ओ हळू हळू ना.
कसं कस आता कसं वाटत?
हळू करा ना, दुखतंय मला.
हा
अहो दुखतंय, हळू करा. ओ ओ हळू करा ना, खूप दुखतंय.
हा अरे थोडं हळू चालू आहे ना आता, गागू नको बघ, गागू नको, दम धर जास्त, थोडा दम धर.
अहो दुखतोय ना मला.
अगे तुला अजून थोडा टाइम पाहिजे, असं असं गार गार वाटेल आणि असा आराम वाटेल ना तुला तर झोपच येईल ठाक्यान लगेच.
बस बस.
हा?
अहो दुखतोय दुखतोय, सो- सोडा सोडा मला सो अहो सोडा ना, दुखतोय.
थांब थांब जरी थांब. अगे थांब रे. अगे थांब ना, मेन शिर राहिली तवल धरायची. हा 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 हा.
आ
आता कसं वाटत सांग.
आ.
हा?
काय कसं लय दुखतोय, लय दुखतोय.
हा? अजूनही दुखत आहे ना?
आ हा बस बस बस, सोडा सोडा.
थांब ना थांब ना, थांब थांब थांब.
काय रे
अहो सोडा ना, दुखतोय.
तू काय करतोय?
हा?
काय करतोय
पाय चोळा पाय चोळायला आलतो काय?
काय करतो काय करतो?
अरे पाय चोळ, ए कोण आहे?
अहो पाय चोडायला बोलवलं होतं.
बरं मी घरी नसतानाच काय येते माणसं तुझ्याकडे चोळायला? तो एवढं मागं दुखलं नाही, आता काय दुखलं?
कोण? बाथरूम मध्ये पडले मी.
आता पाय चोळू का दुसरं काय चोळत होता तू?
पडली ती. ए बाबा पाय चोळायला.
अबे तू गप्पा का तुझ्या तोंडामध्ये बॅट घालीन का ग?
ए सांगतो नवऱ्याला.
हा
काय माझ बघा तू.
कोण आहे कोण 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 आहे तो?
आ, आ, आव, मारू नका ना. अहो मला लय त्रास होतोय, मा- मारू नका ना.
कोण आहे कोण कोण आहे तो? कोण आहे तो? कोण आहे तो?
अहो ते चोडे बाबा आहेत, ते पाय चोडायला आले होते.
हा आला का? घेतलं का सोडून घेतलं?
आ, मारू नका ना तुम्ही.
अरे बाबा चोळलं ना आता.
गप्पा आहे तू, गप्पा का? मा घरचं उद्या करू नको.
अहो चोडे बाबा आहे, ते लय दुखतोय माझा पाय.
जुड माग दुखलं नाही.
अहो पडले मी बाथरूम मध्ये, आता दुखेल ना मग आता पण.
हा का बोल चोळायला लागलाय?
मग कोण चोडणार?
मागच मागच सहा महिने झाले तेव्हा चोळलं तिला.
हा हा का? अरे तुझ्या बायकोचा खोबा गेला तर तुला नीट करता नाही आला, तू मा बायको चोळायला चाललाय का?
नाही नाही,
हा हा
ते अवघड ठिकाणी होत. खूपच काम नाही करीत मी.
ठेकेचा कामच्या कमर बसवली यांना, ठेके पालते पाडून चोळीत होता.
बरं तुला सहा महिने चोळलं, सहा महिने चोळलं तेव्हा तुला बरं वाटलं का नाही?
तू लिहितो का बाहेर? तू बाहेर लिहितो का?
हो बरं वाटलं होतं, बरं बरं वाटलं.
विचार तो बाईक विचार, सहा महिने झाले तेव्हा चोळलं.
नाही का? नाही का?
बरं
याच्या आधी आलता का?
मग
हा, आला होता.
का मला सांगितलं का?
आ!
सांगितलं सांगितलं का?
अहो दुखत होत ना म्हणून बोल.
सांगितलं का?
तुम्ही ड्युटीला गेले होते.
ड्युटीला म्हणजे काय मला फोन नव्हता का तुला करतोय?
अरे पण मारू नका तिला, अरे दुखत आहे तिथं.
हा
आ दुखत आहे.
परत संध्याकाळी येईल चोळायला, परत संध्याकाळी येणार मी.
मारू नका माहिती, मारू नका माहिती. त्या बाय बाब्या तो खाली तगडे वर तगडे चुरून टाक तुला वांग्या वाणी.
ए बाई संध्याकाळी येतो बरं चोळायला.
काय गरज आहे?
हा या.
चल नाही
अहो येऊ येऊ द्या ना, मला लय दुखतंय.
दुखता माझी तू दवाखान्यात चल, याला काय येते?
आ, चोडे बाबा आहे ते.
अरे तुला काय माहिती चोळे बाबा, ठेकीचा पाय चोळा गेला तर खालूवर साडी करून पाहत होता म्हणून तुला पोटाला गुचडे म्हणून.
मी वर केलीच नाही ना साडी पण.
अरे भाऊ गुडघ्याच्या खाली चोळलंय, तिचा प्रॉब्लेम खाली होता.
त्या बायची पार त्यांना कमरात साडी आणली होती.
नाही रे जसा प्रॉब्लेम असला तर करावंच लागत ना.
मला माहिती तू काय जातीचा रे. याला बाया बायांची मांडे पाय सवय जास्ती, तू त्याच्या को चोळून घेते का?
काय सांगू मी आता तुम्हाला.
हा अरे त्याच्या घरच्या बायको त्याला नीट करता नाही आलं, तुला कसं नीट करीन तो?
मा मागच्या वेळेस केले होते त्यांनी नीट माझ्या कमरेत.
कसं नीट करीन? म्हणजे मागच्या एका ढावला करून जायले का?
हो का
विचार तिला, विचार तू ते काय.
बरोबर आहे बरोबर.
कंबर कंबर मध्ये.
आणि मग
त्याच्या करता म्हणलो तू काला मला नाक तोंड मोडी ती माझी जे नाक तोंड मोडी ती ना, हा डोम कावळा येतो घरी.
काय बोलताय तुम्ही? काय काय तुम्हाला कळतंय का तुम्ही काय शब्द
मग तुम्हाला
अरे काय
वापरताय?
वाटा नव्हता का? वाटा नव्हता, वाटा नव्हता चोळायला? हा बरे, हा असा हा बाई लाईट बंद करून पाय चोळीतोय.
पण इथे आपली लाईट चालू आहे ना, बघा ना तुम्ही,
हा
लाईट चालू आहे, लाईट चालू आहे.
लाईट चालू आहे ना आपली.
मी ऐकतोय, मला सोडा, बाद झालं, लय दुखतंय. हा हा
मग दुखतोय ना, द- जोरात दाबत होते ते म्हणून दुखत होता.
दुखत होत ना, मी हात लावले का नाही म्हणते, माझं लय अंग भरून आले, मला अंग आलं हाताना कळव आणि ये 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 ना तुला तर तेव्हा काय होतं, काय होतं?
हा. अहो दुखतोय, कशाला मारताय तुम्ही मला?
ए भाऊ मी जातो संध्याकाळी येतो मी.
घबरे तू गप,
हा
तू जाय तो कर वाटोळ,
जावा तुम्ही, जावा.
नाही नाही, परत ये बाई, औषध आहे भाऊ.
तो जाळ कर तिकडं.
संध्याकाळी येतो मी. हा फोन कर मला.
हा ये ये संध्याकाळी, संध्याकाळी हात पाय मोडून घे. हायचा नालायक जावा नालायक.
अहो पण मी असं काय चुकीचं केलं, तुम्ही मला का मारताय?
तो काय जातीचा आहे माहिती का?
काय जातीचं आहे?
हा ज्या बाईची मांडी पाहिली का त्या बाईला पोर काढल्याशिवाय हटत नाही तो.
अहो, काय बोलताय तुम्ही? काय पण
त्याच्या हाता वनस्पती तो तो त्या वनस्पतीचा मंत्र बाईच्या मांडीवर टाकतोय.
आणि हात लावल्यानं बाळ कस काय होतो?
हा बाई त्याला बाळाती लगेच.
असं
त्यांना जर ज्या वस्तूला हात लावला का ती वस्तू लगेच त्याला बाळाती, माहिती का?
असं होय,
निम्या गावात त्यांना बायला पोरं काढून ठेवली.
मला काय माहिती असं आहे म्हणून.
बरं त्याच्या घरच्या बायकोला का त्याचा खोबा खोबा नाही बसवत आला, बुड्याला सारखं ती तिची बायको.
हा ते तर बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हा तू एवढून पुढे त्याला घरात घाल.
हा नाही हो, मी कशाला घाला ना, आता मला माहित पडलं ना सगळ्या गोष्टी.
हा या माणूस काय म्हण
आ, सोडा ना, जाऊ द्या ना, चुकलं माझं, माफ करा, माफ माफ करा मला, मा- नाही म- आ, सोडा मला, नको नको नको, सोडा सोडा मला, सोडा सोडा, आ, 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 नको, अ, जाऊ द्या, माफ करा,
सोडा म्हणजे सोडा नाही, तू मेलीच मा तू तू मागचा खोली चल, मागचा खोली तुला तुला जगू नाही देणार नाही, जगू. हा तुला लय कौतुक लय कौतुक चाललं. हा बोलवशील का त्याला, बोलवशील का त्याला, बोलवशील का त्याला? हा शेवटची वारली तुला बोलवशील का?
माफ.